कोपरगावातील युवा नेते विवेक कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली संजीवनी युवा प्रतिष्ठान आयोजित मानाची दहीहंडी राष्ट्रभक्तीच्या जल्लोषात साजरी झाली. छत्रपती शिवाजी महाराजांचा गगनभेदी जयघोष, ऑपरेशन सिंदूरचे फ्लेक्स, सैनिकी शस्त्रांचे आकर्षक प्रदर्शन आणि देशभक्तीपर गाण्यांनी वातावरण भारून गेले. यावेळी युवा नेते विवेक कोल्हे यांनी गोविंदा पथक आणि तरुणांसोबत नाचण्याचा आनंद लुटला. संजीवनी युवा प्रतिष्ठानकडून एक राखी जवानांसाठी शिर्डी ते श्रीनगर हा उपक्रम सादर करत शूर जवानांना मानवंदना देण्यात आली. याची चित्रफीत स्क्रीनवर दाखवण्यात आली. दहीहंडीच्या खेळात अयोध्या प्रतिष्ठान, राष्ट्रीय श्रीराम संघ, आदिवासी मित्र मंडळ, जय बजरंग मंडळ, लहुजी वस्ताद चौक यांसह अनेक पथकांचा उत्स्फूर्त सहभाग होता. यामध्ये बोरटेंभे इगतपुरीच्या गोविंदा पथकाने 5 थर रचून प्रेक्षकांची दाद मिळवली, तर लहुजी वस्ताद चौक मंडळाने 4 थर लावून जल्लोष वाढवला. गोविंदा आला रे आलाच्या घोषात रंगलेली ही स्पर्धा अविस्मरणीय ठरली. पुरीच्या गोविंदा पथकाने संजीवनी युवा प्रतिष्ठानची ही दहीहंडी फोडण्याचा मान मिळवला. यावेळी विवेक कोल्हे म्हणाले, श्रीकृष्ण हे मैत्री, विश्वास व धाडसाचे मूर्तिमंत उदाहरण आहे. त्यांच्या संदेशातून दहीहंडी राष्ट्रप्रेमाच्या थीमवर साजरी केली आहे. देशभक्ती, परंपरा, श्रद्धा आणि एकतेचा संगम असलेली ही दहीहंडी कोपरगावकरांच्या उत्स्फूर्त सहभागामुळे ऐतिहासिक ठरली. यावेळी अहिल्यानगरचा रील स्टार विराज अवचिते याने देखील उपस्थिती लावत या कार्यक्रमाचे कौतुक केले.
दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी संजीवनी युवा प्रतिष्ठान आयोजित छत्रपती शिवाजी महाराज मानाची दहीहंडी अतिशय उत्साहात त्या ठिकाणी पार पडलेली आहे. खरं तर पाऊस असताना देखील कोपरगावकरांचा प्रतिसाद कुठेही तीळ मात्र कमी झालेला नव्हता आणि ह्या वर्षी अतिशय सगळ्या मंडळांनी थरारक असं एकावर एक थर रचत कोपरगावकरांसाठी एक मेजवानीच खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी दिली होती. परंतु या सगळ्यांना मागं टाकत इगतपुरी येथील बोरटेंबे गोविंदा पथक यांनी खऱ्या अर्थाने या वर्षीच्या दहीहंडी फोडण्याचा मान मिळवलेला आहे आणि त्यांना मी खूप खूप शुभेच्छा देतो. या वर्षीची थीम ऑपरेशन सिंदूरच्या आधारित त्या ठिकाणी युवा प्रतिष्ठाननी ठेवलेली होती. दरवर्षी आपल्या सांस्कृतिक संस्कृती, आपले प्रथा परंपरा या टिकून राहिल्या पाहिजे या उद्देशातून आमचे युवा प्रतिष्ठानची सगळी दहीहंडी पथकाची कमिटी, अध्यक्ष, उपाध्यक्ष सगळ्यांचे मी या निमित्ताने आभार व्यक्त करतो. सातत्याने स्तुत्य उपक्रम या ठिकाणी गंगा आरती असेल, महिषासूर दहन असेल, एक राखी जवानांसाठी असेल, सामुदायिक विवाह सोहळा असेल, दहीहंडी असेल, वेगवेगळे सामाजिक उपक्रम घेऊन त्या ठिकाणी पुढची पिढी आदर्श पिढी घडावी या दृष्टिकोनातून काम करत असतात. त्या सर्व युवा सेवकांचे मी देखील या निमित्ताने आभार मानतो. पुनश्च एकदा विजेत्यांना खूप खूप सलाम करतो, त्यांचा आभार व्यक्त करतो आणि सीमेवरील जवानांना या निमित्ताने त्यांनी देखील ही जी दहीहंडी फोडलेली आहे ती सीमेवरच्या जवानांना जे आपल्यासाठी अहोरात्र प्रयत्न करतात त्यांना ही दहीहंडी समर्पित केलेली आहे, त्याबद्दल देखील विशेष त्यांचा आभार आणि सामाजिक संदेश देण्याचा प्रयत्न त्यांनी याच्यातून केला, त्याबद्दल त्यांचा पुन्हा एकदा आभार. धन्यवाद.
दरवर्षी आपण हंडीच्या निमित्ताने कलाकार बोलत असतात, परंतु यावेळेस कोणी दिसलं नाही.
आपल्या महाराजांची मानाची दहीहंडी आहे, त्याला गालबोट लागू नये या दृष्टिकोनातून आम्ही खरे कलाकार हे दहीहंडी फोडणारेच आमच्यासाठी आहे आणि त्यांनाच आम्ही हा मान देऊ इच्छितो. आणि म्हणून आम्ही कोणी आपली संस्कृती खराब होईल किंवा महाराजांच्या मानाच्या दहीहंडीवर कोणीतरी शिंतोडे उडवेल अशा आम्ही कुठल्याही प्रथा ठेवलेल्या नाही. युवा सेवकांचं स्पष्ट म्हणणं होतं, आपल्याला बाया नाचवायच्या नाही तर महिलांचा सन्मान करायचा आहे आणि तीच परंपरा एक यावर्षी देशभक्तीची थीम घेऊन या ठिकाणी दहीहंडी साजरा करण्यात आलेली आहे. या ठिकाणी तसंच या दहीहंडीच्या निमित्ताने जे युवा सेवक एक राखी जवानांसाठी या ठिकाणाहून शिर्डी ते श्रीनगर घेऊन गेले होते, जवळपास 5 ते 6 राज्यातून प्रवास झाला, 2250 किलोमीटरचा प्रवास झाला. 1 लाख राख्यांचं उद्दिष्ट ठेवलेलं होतं, परंतु 1 लाख राख्यांहून अधिक जवळपास 1.25 लाख राख्यांपर्यंत त्या ठिकाणी मध्य प्रदेश असेल, महाराष्ट्र असेल, सगळीकडून चांगला प्रतिसाद त्या ठिकाणी मिळाला आणि ती सीमेवरतील जवानांना संदेश सहित त्या ठिकाणी पोच केलेले आहे. त्यांचे देखील आपण या ठिकाणी विशेष आभार व्यक्त केलेले आहे. त्याचप्रमाणे आपल्या माध्यमातून 18 तारखेला शेवटचा श्रावणी सोमवार आहे, त्याला देखील गंगा आरती जी वाराणसीच्या धर्तीवर आपण गोदावरी तीरी चालू केलेली आहे, त्याच्यात जास्तीत जास्त महिला भगिनी भाविकांनी सहभाग नोंदवावं. आपण त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दिवे या ठिकाणी नदीमध्ये सोडणार आहोत. तर या दिव्य दर्शनाचं आणि नदीच्या शेवटच्या श्रावणी सोमवारचं आरती करण्यासाठी आपण सर्वजण याला ही या निमित्ताने विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.
नमस्कार, मी विराज अवचिते, संजीवनी युवा प्रतिष्ठान तर्फे आणि भैयांच्या खास प्रेमापोटी मी आज कोपरगाव शहरात आलोय. जवळपास एक 3-3.5 वर्ष झाले मी सोशल मीडियावर कार्य जे काम करतोय, मी लोकांचं मनोरंजन करतोय आणि त्यावरचं प्रेम, भैयांचं प्रेम आणि माझ्या आयुष्यातला हा पहिला इव्हेंट आहे छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक आणि खूप मोठा दहीहंडी उत्सव इथं होतो हे मला समजलं आणि भैयांच्या प्रेमापोटी मी इथपर्यंत पोहोचलोय. खरंच मी पूर्ण टीमच्या मनापासून आभार मानतो. भैयांबद्दल सगळ्यांना माहिती आहे. मी फक्त एक वाक्य असं सांगतो की जगात स्वार्थी लोक खूप असतात, पण भैयांसारखा निस्वार्थी माणूस जगात कुठंच पाहायला मिळणार नाही. Thank you.